कल्याण डोंबिवली पालिकेच्या आरोग्य सेवेचा बोजवारा उडाल्याचं धक्कादायक चित्र पुढे आलंय. नागरिकांना घराजवळ आरोग्य सेवा देण्यासाठी सुरू केलेली आरोग्यवर्धिनी केंद्रे काही भाड्याच्या जागेत, काही शाळांमध्ये तर काही नवी उभारून, मात्र उंबरठे, मोहने आणि तिसगाव येथील केंद्राच्या उभारणीसाठी तीन वर्षांपूर्वी पंधराव्या वित्त आयोगातून तब्बल पंच्याहत्तर लाख खर्च करण्यात आला आणि आज यापैकी दोन केंद्रे भंगार अवस्थेत पडून आहेत. केंद्र सुरू करण्याचा उद्देश नागरिकांना आरोग्य सुविधा, पण प्रत्यक्षात कोट्यवधींच्या सरकारी निधीची उधळपट्टी, देखभाल नाही, निगा नाही आणि जबाबदारीची तर बातच वेगळी. ही सर्व प्रकरणे राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियानाचे लेखा व्यवस्थापक रितेश जाधव यांच्या देखरेखीखाली कामे अपूर्ण, पण कागदपत्रांवर मात्र कामे पूर्ण दाखवून पंच्याहत्तर लाखांची देयके मंजूर. आणि याच प्रकारच्या त्यांच्या अनेक कारवाया आता उघडकीस येत असून माहिती कार्यकर्ते मनोज कुलकर्णी यांनी पालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांच्याकडे कठोर कारवाईची मागणी केली आहे. उंबर्डे केंद्र सुरू असलं तरी मोहने आणि तिसगाव केंद्राची अवस्था दयनीय आहे. आयुक्तांनी जूनमध्ये जाधव यांच्या कार्यपद्धतीबद्दल नाराजी व्यक्त केली होती. शासनाचा निधी, करदात्यांचा पैसा आणि निष्काळजीपणामुळे उद्ध्वस्त झालेली आरोग्य सेवा या प्रकरणावर पालिकेची पुढची भूमिका काय असेल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. The police news bureau, Kalyan Dombivli.